शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आपण माझ्या शेतात चालू असलेल्या कांद्याच्या लागवडीची लाईव्ह माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या माझ्याकडे कांद्याची लागवड जोमात सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा पण मी लागवड पाण्यात करत आहे. जास्त माणसे उपलब्ध असल्याने काही पाण्यात लावत आहोत तर काही गहित लावत आहेत. चला तर मग तुम्हाला कांदे लावताना कसे काम चालते ते दाखवतो. हे बघा kanda lagwad. मित्रांनो, कांदा न खूप दाट लावत आहे न फार पातळ. योग्य अंतर ठेवून लागवड केली तर उत्पादनातही फरक पडतो आणि कांद्याचा विकासही चांगला होतो. मित्रांनो, हा जो वाफा तुम्हाला दिसतोय तो पूर्ण 200 फुटांचा आहे आणि कडेला एकच पाट दिलेला आहे. पाणी एका कडेकडून दुसऱ्या कडेपर्यंत एकदम स्थिर आहे. अशा व्यवस्थित लांब वाफ्यांमुळे जास्त पाट पाडण्याची गरज पडत नाही. आता तुम्हाला रोप दाखवतो. हे बघा, अर्ध्या एकरच्या वावरात मी 3.5 पायलीचं रोप टाकलं होतं. मित्रांनो, या 3.5 पायलीच्या रोपातून माझी 3.5 एकरची लागवड पूर्ण झाली आहे आणि अजूनही या रोपात 2-2.5 एकर लागवड होईल. म्हणजे रोप चांगले होते, जबरदस्त. काही रोप मी बेडवर टाकलं होतं तर काही वाफ्यात. दोन्हीही पद्धती मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. बेडवर दाट रोप आहे आणि वाफ्यात पातळ, जेणेकरून तुम्ही तुमच्या शेतात योग्य पर्याय निवडू शकता. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, पाणी भरण्यासाठी मी एक खास सिस्टीम तयार केली आहे. त्यामुळे आता मला बार देण्याची अजिबात गरज लागत नाही. पाण्याचं नियंत्रण खूप सोपं झालंय आणि मजुरीही वाचत आहे. ही सिस्टीम प्रत्येक शेतकऱ्याने विचारात घ्यावी असं मला वाटतं. ही महत्त्वाची आणि उपयोगी माहिती मी तुम्हाला खूप लवकरच देणार आहे. ती माहिती तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पुढच्या व्हिडिओत भेटूया.